शिंदे गटाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर अज्ञातांचा भीषण हल्ला, परिस्थिती नियंत्रणात. नंदुरबार इथं शिवसेनेचे शिंदे गटाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर अज्ञातांनी हल्ला करून मोठं नुकसान केलंय. घरावर झालेल्या दगडफेकीत दरवाजासह खिडक्यांच्या काचा फोडून मोठं नुकसान करण्यात आलंय. सोबतच त्यांचे वाहनही अज्ञातांकडून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. नंदुरबार नगर परिषदेवर शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांचे सुपुत्र प्रथमेश चौधरी यांची उपनगराध्यक्षपदी निवड झाली. दुपारी झालेल्या किरकोळ वादानंतर रात्रीच्या वेळेस अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्या घरावर दगडफेक करत हल्ला केल्याची घटना घडली. दगडफेकीनंतर माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घराजवळ मोठा पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. तर दुपारी झालेल्या हल्ल्याचं माजी आमदार शिरीष चौधरी यांच्यासह एकवीस जणांवर पोलिसांकडून गुन्हे दाखल करण्यात आले. रात्री उशिरा माजी आमदार शिरीष चौधरी यांनी तीस पेक्षा अधिक जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला. या संदर्भात माजी आमदार शिरीष चौधरी यांनी सांगितलं की माझ्या घरावर झालेला हल्ला हे राजकीय षडयंत्र आहे. काही राजकीय नेत्यांच्या वरदहस्तानं अवैध धंदे करणाऱ्यांनी माझ्या घरावर हा हल्ला केल्याचा आरोप केला. या मागचा आका कोण हे शोधण्याची गरज असल्याचं म्हणत हल्लेखोरांनी हल्ल्यात धारदार शस्त्र आणि पेट्रोल बॉम्बचा वापर केल्याचा आरोप देखील शिवसेना नेते माजी आमदार शिरीष चौधरी यांनी केला. अज्ञात हल्लेखोरांनी माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर हल्ला केला. शिरीष चौधरी यांच्या मुलाची उपनगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर निघालेल्या मिरवणुकीदरम्यान दोन गटात वाद होऊन हाणामारी झाली. मात्र काल रात्री हा वाद सामोपचाराने मिटवण्यात आला होता. त्यानंतर झालेल्या मारझोडीचा राग मनात ठेवून एका गटानं रात्री हा हल्ला केल्याची चर्चा होते. या प्रकरणी आज पहाटे नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. दरम्यान घटनेच्या अनुषंगानं माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरासमोर चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आता परिस्थिती नियंत्रणात आली आहे.
काल रात्री साडेनऊ साडे अकराच्या दरम्यान आम्ही झोपलो असता काही गुंड प्रवृत्तीचे, ज्यांच्यावर केसेस भरपूर आहेत, काय आहेत, त्यांना काही हार पचवता आल्या नसल्या कारणाने त्यांनी आमच्या घरावर दगडफेक केली, पेट्रोल बॉम्बचा हल्ला केला आणि आमच्या घराला जाळण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. येऊन त्यांनी डायरेक्ट दगडफेक करायला सुरू केले. घरात कोणी नसताना, बाकी लेडीज होती, महिला होती. मग मी बाहेरून आल्यानंतर त्यांचा तपास केला, पण वास्तविक पाहता याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे आणि एवढं त्याच्या मागे जे जो आका आहेत या आकाचा शोध काल घ्यायला पाहिजे. मी पोलिसांमध्ये तशी फिर्याद दिलेली आहे आणि यामुळे ज दहशतीचे वातावरण, ज्यांचेही जेवढे लोक आहेत त्यांचे दोन नंबरचे धंदे आहेत, जुगार चालू आहे, सगळं चालू आहे आणि यांच्याकडे काही राजकीय पुढारी असतील किंवा राजकीय हे असतील तर ते त्यांना वरदहस्त देतात, त्यांना मोठं करतात. जसं बीडचा प्रकार आहे तसं बीडच्या प्रकाराप्रमाणे नंदुरबारमध्ये हे बीड झालं का काय असं वाटतंय. आणि या सगळ्यांना कायदेशीर कारवाई आम्ही तर केलेलीच आहे, पण त्यामध्ये पोलिसांचाही रोल मोठा आहे की पोलिसांनी त्यांनी सहकार्य करून हे सगळे आरोपींना तत्काळ पकडावं आणि तत्काळ त्यांना शिक्षा द्यावी एवढी आमची अपेक्षा आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.